नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण आळूच्या पानाच्या वड्या बनवूया. आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवतोय आपण आळूच्या पानाच्या. ही कवळी कवळी लूज पानं आहे ती ताजी ताजी गावावरून आणलेली. आता मी चार चमचे बेसन पीठ घेतले. पानं स्वच्छ धुवून पुसून घेतले. तर याला मागं अजिबात शिरा नाही ते म्हणून नाही काढले. एक चमचा ओवा घेतला, एक चमचा जिरं घेतले. तर एक चमचा धना पावडर घातली, अर्धा चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घालूया आणि एक चमचा लाल तिखट घातले. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी एक लिंबू घेतले. आता आपण अर्धा लिंबू पिळणार आहे ह्याच्यामध्ये. तर लिंबू पिळून घेऊया. आलं लसणाची पेस्ट घालूया, मुठभर कोथिंबीर घालूया. सर्व पिठाला मिक्स करून घेऊया आपण. पिठाला चोळून थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहे. बेटर बनवून घ्यायचं अशा पद्धतीने व्यवस्थित असं मळून घ्यायचं. दाटसर, जास्त पातळ नाही, जास्त पण दाटसर नाही, मिडियम बनवायचं. आपल्या पानाला लागलं पाहिजे. इथं मी मोदकपत्र घेतले, मी चाळण घेतली आहे. आज आपण वडी डायरेक्ट बनवतोय, रोळ बनवत नाही. तेल लावून घेऊया आपण. सर्वीकडे तेल लावून घ्यायचं. असं पान ठेवणार आहे आणि पानाला पीठ लावून घ्यायचं आपण. पातळ असं सगळीकडे लागलं पाहिजे. अशा पद्धतीने एकदा करून बघा, नक्कीच खूप वडे टेस्टी आणि छान होते ते. आता आपण दुसरं पान ठेवूया. पानं कवळे असल्या मागं शिरा अजिबात दिसत नाही ते. तशाच पद्धतीने आता आपण पीठ लावून घेऊया. बेटर बनवलेलं सगळीकडे लागलं पाहिजे. सात आठ पानं घेतली ती त्याच पद्धतीने मी आता सर्व पानाला लावून घेते. एकावर एक पान ठेवत जायचं.
आता इकडं मी पाणी गरम करायला ठेवले, तर पाण्याला उकळी आले. आपलं सगळ्या वड्या तयार झाल्या ते बनवून आता पीठ लावून झाले पानांना. आता उकडायला ठेवूया. त्याच्यावर एक मोठं ताट झाकूया. एक दहा पंधरा मिनिटात आपली वड्या उकडून निघते ते. आता वड्या उकडून झाले त्या थंड करायला ठेवले मी. आता थंड झाले तर चाकून थोडंसं आपण हलवून घेऊया, चिटकलं नार नाही. असं पालतं घ्यायचं आणि प्रेस करायचं, हाणायचं, त्याच्यावर निघते. बघा त्याचा आकार वा कसा कासवासारखा आला, मस्त दिसतंय. आता आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण आता कट करणार आहे चौकोनी आकारामध्ये. वड्या आपण नेहमी नेहमी बनवतो, पण काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनवूया आपण. आता चौकोनी आकारात मी कट करून घेतले ते. बघा आपल्या वड्याला किती लेअर सुटल्यात, पदार सुटल्यात भरपूर सारं. तुम्ही अशा पण खाऊ शकताय. खूप मस्त झाले ते. इकडे पॅन ठेवला मी, कढई ठेवले गरम करायला. बरं, तेल ओतून तेल गरम झाले आपण एक एक वडी सोडून घेऊया. चार पाच सहा वड्या बसतात आपल्या, जेवढ्या बसेल तेवढं तेलामध्ये सोडायचं. एक मिनिटानं पलटी करायच्या, आलटून पलटून करत राहायचं. सगळीकडे वड्या आपल्या खरपूस अशा तळून निघतात बघा. खूप टेस्टी ह्या वड्या होते ते. अजिबात वडी आपली तेला सुटत नाही, जसं तसं पदार्थ बघा राहते वडीचं.
काय कलर आलाय बघा, किती भारी. अजिबात वडी सुटली नाही तेलामध्ये आणि तेलकट पण नाही झाली. आपण आता टिश्यू पेपरवर काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेतल्या त्या तुम्हाला दाखवते बघा कशी वडी दिसते. खूप सुंदर आणि किती पदार आले ते बघा वडीला. रोल बनवतो तसं सेम दिसते वडी. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडल्या धन्यवाद. Bye bye.